शेतकरी मित्रांनो, केळी शेतीमध्ये अनेक अडचणी आहेत, परंतु योग्य नियोजन केलं की केळी शेतीतून चांगलं उत्पन्न मिळवू शकतो. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील जयसिंग राजपूत हे शेतकरी केळी पिकाचं योग्य नियोजन करून गेली बारा वर्ष चांगलं उत्पन्न मिळवत आहेत. जयसिंग राजपूत हे आधी हॉटेल व्यावसायिक होते. नंतर त्यांची भेट मनश्या मार्केटिंगचे प्रतिनिधी अंबादास सोनी यांच्याशी झाली. सोनी साहेबांनी त्यांना केळीचं महत्त्व पटवून केळी शेती करण्यासाठी मार्गदर्शन केलं. केळी पिकासाठी मनश्या मार्केटिंग हे एक वरदानच आहे, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. पाहुयात काय म्हणाले शेतकरी.
नमस्कार शेतकरी साहेब. शेती करायला मी दोन हजार तेरा पासून लागलो. शेतीला मला काहीच नॉलेज नव्हतं, पण मला सोनी साहेबांनी डायरेक्शन केल्यामुळे मला मनशा कंपनीचे तर शेतीमध्ये मला चांगलं चांगलं गाईड मिळाला. नाही तर मला शेतीचं काही अनुभव नव्हता. मी हॉटेल चालवत होतो, पण मग हॉटेल सोडून मी शेतीमध्ये पडलो आणि मला सोनी साहेबांनी इतकं मला डायरेक्शन दिलं की मी एकदम चांगलं उत्पन्न काढत होतो. आता यानंतर जी श- शेतीचे कामं आहेत त्या मुलाकडे दिलेले, मुला बघतोय, मुलगा चांगला शेती करतोय. मी मुलालाही सांगितलंय, मी दोन हजार तेरा पासून मनशा कंपनीत टच आहे, तुला बी आता यांच्यापासून कंटिन्यू करायचंय, मार्गदर्शन घ्यायचंय. धन्यवाद.